हाय पॅरेंट्स, आज आपण उकाराचे नियम पाहणार आहोत. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे, जर तुम्ही वेलांटीचा नियम हा व्हिडिओ पाहिला नसेल तर तो तुम्ही जरूर पहा, तुम्हाला त्याचीही भरपूर हेल्प होईल. कोणती वेलांटी द्यायची याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल तुम्हाला या व्हिडिओच्या खाली, तर तुम्ही तोही आवर्जून पहा आणि मुलांना वेलांटीचे नियमही शिकवा आणि आज आपण उकाराचे नियम पाहणार आहोत तेही शिकवा. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. Okay, let's start. उकाराचे नियम. बऱ्याचदा मुलं कन्फ्यूज होतात, जसे वेलांटीमध्ये होतात, पहिली वेलांटी की दुसरी वेलांटी, तशीच उकारामध्येही होतात की पहिला उकार देऊ आई की दुसरा देऊ, अशी मुलं विचारतात. त्यामुळे तुम्ही हे नियम त्यांना सांगा आणि उकाराचे नियम खूप कमी आहेत, इझिली मुलांच्या लक्षात राहतील. तर पहिला नियम आहे की ज्या शब्दाच्या अक्षरावर अनुस्वार असतो त्याला पहिला उकार द्यायचा किंवा द्यावा. ज्या शब्दाच्या अक्षरावर अनुस्वार असतो त्याला कोणता उकार द्यायचा? पहिला उकार. एका वेळेस एकच नियम मुलांना पक्का करा आणि त्याच्यानंतरच नेक्स्ट नियम त्यांना समजून सांगा. सगळी खिचडी करू नका, सगळं एकदम सांगायचं आणि मुलाला नाही आलं का मग त्याच्यावर आपण रागवतो. त्यापेक्षा एक नियम व्यवस्थित समजून सांगा आणि त्याची वर्कशीट करा, थोडेफार त्यांना शब्द द्या, पहिले वाचायला सांगा आणि मग ते शब्द त्यांना न पाहता लिहायला सांगा आणि मग तुम्ही पहा मुलाला नियम समजलाय की नाही हे तुम्हाला कळेल. त्यामुळे एकदम सगळे नियम घेऊ नका, एक एक नियम सांगा. ज्या शब्दाच्या अक्षरावर अनुस्वार असतो त्याला पहिला उकार द्यायचा. काही एक्झाम्पल मी इथे लिहिलेले आहेत. कुंपण, अनुस्वार आहे कवर, सो कोणता उकार द्यायचा? पहिला उकार. मुंबई, अनुस्वार पहिला उकार. सुंदर, पहिला उकार. भुंगा, का तर त्या अक्षरावर काय आहे? अनुस्वार आहे. कुटुंब, ट वर अनुस्वार आला म्हणून त्याला पहिला उकार. चुंबक, अनुस्वार आला सो पहिला उकार. गुंजन, अनुस्वार आला सो पहिला उकार. हा एक नियम आहे की ज्या शब्दाच्या अक्षरावर अनुस्वार असेल त्याला त्या अक्षराला पहिला उकार द्यायचा. ओके, नेक्स्ट नियम आहे की मराठी शब्दांमध्ये किंवा कोणत्याही शब्दामध्ये शेवटचे अक्षर दीर्घ म्हणजे दीर्घ म्हणजेच काय, त्याला शेवटच्या अक्षराला जर काना असेल, मात्रा असेल, दुसरी वेलांटी असेल, दीर्घ म्हणजे दुसरं, सगळं काही दुसरं, एकटं नाही. अ हा एकटा आहे पण त्याला जर काना लावला तर ते दीर्घ होऊन जातं. म्हणून ज्या अक्षराला शेवटच्या अक्षराला जर काना असेल, मात्रा असेल, दुसरी वेलांटी असेल, दुसरा उकार असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला आपल्याला कोणता उकार द्यायचा आहे? पहिला उकार. कोणता द्यायचा आहे? पहिला उकार. कोणत्याही शब्दाच्या शेवटच्या अक्षर जर दीर्घ असेल म्हणजे त्याला काना, मात्रा, वेलांटी, दुसरा उकार, दुसरी वेलांटी असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला आपल्याला पहिला उकार द्यायचा. आपण इथे एक्झाम्पल पाहू. बघा, इथे मात्राचा रूल अप्लाय झालाय. मात्रा आहे, शेवटच्या अक्षराला मात्रा आहे पुणे, सो त्याच्या अगोदर पहिला उकार. मुली, दुसरी वेलांटी आहे, सो त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिला उकार. फुगा, काना आहे, सो पहिल्या अक्षराला पहिला उकार.
त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिला उकार. पाहुणा, काना आला, पहिला उकार. मुळा, काना आला, त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिला उकार. जुना, काना आला, पहिला उकार. बाहुली, दुसरी वेलांटी आली तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिला उकार, बाहुली. खुळा, काना आला सो त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिला उकार. छकुला, काना आला म्हणजेच दीर्घ, दीर्घ स्वराने त्याचा शब्दाचा शेवट झालेला आहे. तर शेवटच्या अक्षराला जर काना मात्रा, दुसरी वेलांटी, दुसरा उकार असेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला काय द्यायचं? पहिला उकार द्यायचा. एकदम इझी आहे. आणि अपवाद आहे पूजा. तुम्हाला अजून काही अपवाद भेटले तर जरूर कमेंट करून सांगा. पूजा हा काय आहे? संस्कृत शब्द आहे. एक संस्कृत शब्द असल्यामुळे तो तसाच्या तसा लिहायचा आहे. मुलांच्या चुका होणार नाही, एखाद दुसऱ्या वेळेस होतील, पण जर हे तुम्ही नियम त्यांना व्यवस्थित एक्सप्लेन केले, नीट समजून सांगितले तर त्यांच्या खूप साऱ्या चुका टाळणार आहे आणि शुद्ध लेखन ते लिहिणार आहे. जे आपल्याला वाटत असतं की आपल्या मुलाने कमीत कमी चुका कराव्या. ओके, तिसरा नियम आहे कोणत्याही शब्दातील जोड अक्षर, कोणत्याही शब्दातील जोड अक्षर किंवा विसर्गवाले जर अक्षर विसर्ग असेल तर त्याच्या अगोदर येणाऱ्या अक्षराला पहिला उकार द्यायचा. मी दोन्ही इथे नियम एकत्र सांगितलेले आहेत, वेगवेगळं करण्यापेक्षा. कोणत्याही शब्दातील शेवटच्या अक्षराला जर कोणत्याही शब्दातील जोड अक्षर असेल, कोणत्याही शब्दात एखादं जोड अक्षर असेल किंवा विसर्ग असेल तर त्याच्या अगोदर येणाऱ्या अक्षराला काय द्यायचं आपल्याला? पहिला उकार द्यायचा. इथे एक्झाम्पल पहा, तुझ्या, ज्या जोड अक्षर आहे त्याच्या आधी पहिला उकार. तुम्ही जोडाक्षर पहिला उकार. पुस्तक जोडाक्षर, स्तक जोडाक्षर पहिला उकार. दुःख विसर्ग आला त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिला उकार. सुस्थिती स्थि जोड अक्षर आलं त्याच्या अगोदरच्या अक्षराला पहिला उकार. कुस्ती स्ती जोड अक्षर पहिला उकार. आणि अपवाद काय आला आपला? सूर्यबाप्पा आणि पूर्व ही दिशा, हे दोन्ही काय आहेत? संस्कृत मधले शब्द आहे. सो हे जसे तसे लिहायचे आहेत. एवढे मुलं लक्षात ठेवू शकतातच, हो की नाही? एवढ्या चुका त्यांच्या टळणार आहेत. एखाद्या वेळेस सूर्य लिहिताना जरी चुकले तर एखादी चूक होईल त्यांची, पण हे जर नियम त्यांना माहिती असेल तर एवढ्या चुका होण्यापासून ते वाचणार आहेत. त्यामुळे मुलांना नियम नक्कीच सांगा, एक्सप्लेन करा व्यवस्थित. आपल्याला समजवता आलं पाहिजे, मुलांना समजतं जर आपण व्यवस्थित समजून सांगितलं तर. सूर्य आणि पूर्व ह्याला नेहमी कोणता उकार द्यायचा? दुसराच उकार द्यायचा, जरी तो पहिलं अक्षर असलं तरी. रफार जरी असेल तर त्याच्या अगोदरच्या इथे नियम पूर्ण लिहिला नाहीये. रफाराच्या आधी पण आपल्याला रफार असेल किंवा जोड अक्षर असेल किंवा विसर्ग असेल तर त्याच्या आधी आपल्याला, त्याच्या आधीच्या अक्षराला आपल्याला नेहमी पहिलाच उकार द्यायचा आहे. दुसरा उकार दुसऱ्या उकाराचे नियम पण खूप कमीच आहेत, फक्त वेलांटीमध्ये जास्त नियम आहेत, तर वेलांटीवर जास्त कॉन्सन्ट्रेशन करा. आणि उकाराचं पण मुलांना समजून सांगायचंच आहे, पण ते इझिली समजतील कारण की नियम कमी आहेत. एक अक्षरी शब्दाला नेहमी आणि जवळपास वेलांटीचे आणि उकाराचे नियम जवळपास मिळते जुळतेच आहेत, त्यामुळे मुलं काही जास्त कन्फ्यूज होणार नाही आहे. पण त्यासाठी तुम्ही आधी पाहिला नसेल तर वेलांटीचा व्हिडिओ जरूर पहा. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल, तिथे जाऊन पहा, किंवा चॅनलवर गेलात तर आपल्या प्लेलिस्टमध्ये माय बोली मराठीमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. एक अक्षरी शब्दाला नेहमी दुसरा उकार द्यायचा. जसं वेलांटीमध्ये आपण पाहिलेलं, एक अक्षरी शब्द असेल तर त्याला नेहमी कोणती वेलांटी द्यायची? दुसरी वेलांटी. तसंच एक अक्षरी शब्द असेल आणि त्याला जर उकार द्यायचा असेल तर तो नेहमी कोणता द्यायचा? दुसराच. ओके, हे बघा इथे तू, शू, धू ह्या सगळ्यांना कोणता उकार आहे? दुसरा उकार. सेम आहे की नाही वेलांटी मधला नियम? आणि तिकडे दुसरी वेलांटी द्यायची एक अक्षरी शब्दाला आणि इकडे दुसरा उकार द्यायचा एक अक्षरी शब्दाला जर उकार द्यायची वेळ आली तर. शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना नसेल म्हणजेच ते अकारांत असेल, म्हणजेच विदाऊट कान्याचा असेल, अने त्याचा अंत होत असेल तर अगोदरच्या अक्षराला दुसरा उकार द्यायचा. हाच नियम आपला वेलांटीमध्ये पण आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना नसेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला दुसरा उकार द्यायचा. तूप, अ, अने अंत झाला दुसरा उकार. गुळ, अने अंत झाला दुसरा उकार. खजूर, अ, दुसरा उकार. मिळून, दुसरा उकार. कापूर, दुसरा. कापूस, पूर, पूल, एकूण, न अंत झालाय कशाने? काना नसेल कोणत्याच शब्दांना. इथे बघा शेवटच्या अक्षराला काना नाही आहे. शब्दाच्या शेवटच्या अक्षराला काना नसेल तर त्याच्या अगोदरच्या अक्षराला उकार द्यायची वेळ आली तर कोणता द्यायचा? दुसरा. भरपूर, लाकूड, फूल. अपवाद काय आहे याला? फक्त गुण आणि मधुर हे दोन शब्द आहे माझ्या माहितीतले. तुम्हाला अजून माहित असेल तर नक्कीच ते पण लक्षात ठेवा, कारण की हे काय आहे? तत्सम, डायरेक्ट संस्कृतमधून आलेले शब्द आहेत, सो ते तसेच्या तसे मुलांना लिहावे लागणार आहेत. गुण आणि मधुर लक्षात राहू शकतात की नाही? ऑफकोर्स राहू शकतात. एवढे लक्षात ठेवण्यापेक्षा दोन लक्षात ठेवलेले इझीच आहे, हो की नाही? मुलांना जरा समजून सांगा, त्यांच्या भाषेत त्यांच्या लेवलला येऊन त्यांना समजवलं की समजतं. कोणत्याही शब्दाच्या शेवटच्या अक्षराला उकार आला तर तो उकार नेहमी दुसरा द्यावा. काय सांगायचं? शब्दाच्या शेवटच्या अक्षराला, म्हणजे जसं वेलांटीमध्ये होतं बघा, जर शब्दाच्या शेवटच्या अक्षराला वेलांटी आली तर ती नेहमी कोणती द्यायची? दुसरी द्यायची. तसंच शब्दाच्या शेवटच्या अक्षराला उकार आला तर तो कोणता द्यायचा? नेहमी दुसरा द्यायचा. इझी आहे की नाही? लक्षात राहील की नाही? शेवटला उकार आला तर तो दुसरा द्यायचा, तशी वेलांटी ही शेवटला आली तर ती दुसरीच द्यायची. लाडू शेवटी आलाय तर दुसरा. नातू, रामू, सगळे शेवटच्या अक्षराला उकार द्यायची वेळ आली तर तो दुसराच द्यायचा. राघू, वासरू, वाळू, विठू, खडू, हळू, जादू, सगळ्यांना दुसरा उकार आहे. अपवाद काय आहे ह्याच्यात? परंतु, किंतु, मधु, शिशु हे सगळे संस्कृत शब्द आहेत. एवढे मुलं लक्षात ठेवू शकतातच.
कारण की इथे शेवटी आले तरी त्यांना दुसराच उकार नाही द्यायचा, आपल्याला पहिला द्यायचा. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.